माय ओ, काय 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 म्हणा बोटे वई ग्यात. निसा खवड्या पटक वई ग्यात बेन. माय वो, माय वो, लग्न यायचे असू. काय म्हणतील बिन बाया? माय वो, नावनी अक्का जाणू. आणि बोटी अशा खवड्या शेतस. काय हो माय? या कपाशीना परसादे उजी मना जीवनी बहिणुक रास बेन. मना झाड बी वतस ये चाटो चाले. काय जी माय अक्का, कसा ना कुडापार चालू शेतस बेन? आणि हातसले का अशा वारंवार घडी घडी दखी राहण्या वतीन तुम्ही? काय वेगे तुमना हातले? हा? आजी अक्का, आणि का बरं इतलं मन नाराजी? हा? काय नाही व बबिता, काय सांगू बिन तुले? तुना बरं वई गे, मानची लईस नी येची लिदा तुनी कपाशीले. मरी जाय जो. मना जीवडावरी राहावास नाही. माय म्हणतो रोज बची जातीन गहू वावर मा. बघतो मना हात कशा वेग्यात कपाशीना त्या मिचक्या पटक बोंडे याची याची. खरं बी नाही तरी जातो ओ माय. म्हणजे तरी लाईले तू. नुसता पस्तावा राही ग्यात माले. दूर दूर ना पस्तावा ये राहणार. अशा आगीन मारी राहणार त्या हात. काय सांगू तुले? मग टूप बी फैते दिसो माय माले थंडावाना. अक्का, पण तुमले सांगो खरं, तुम्ही उजी लोभ करतीस बाई आणि उजी पैसा बचाडाले जातीस. काय नाही अक्का, काय नाही. एक दिन अशीच काम करी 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 आठच ठिकाणावर रही जाई. मग जरासं हिसाबा बी लेओ आत्माले. जरासा जीवडांकडे बी दकत जावा. उठी सुटी काम, घरनं नाही का बाहेरनं, बाहेरनं नाही का घरमा. मग अहो, जीवनी कोठे जाई तुमना वाला. काय नाही, कोणीच कोणाराच नाही अक्का. आपली आपली हाऊस मौस आराम उराम करीले हो. कोण सांगी अंतरे आराम करूत नाही. अशी नाही करू बरं अक्का. हा, मग ऐकी जा म्हणा माल. आणि दवाखाना मा जाईया. हा, तर सकाळी निदान लाईया. तुमले अजून लगीनले जाणं शे ना. मग काय नाही व माय बबिता, काय नाही रावासाव जीव वरी. माय म्हणतं चाल, 200, 300, 400 रुपया बची जातील माय म्हणतं. पण काय बहीण, काय माहित दुक्षाला आली देव माया हातसले. निस्ता कशा बी वई ग्या, निस्ता भडा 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 करी राहणार. आणि कशी बी आगीन वई राहिली बिन माले. काय नाही बहीण, अहो संसार, संसार, संसार करू, संसार असे बलटा खतरनाक. जाऊ द्या माया अक्का, मी लई चालू तुमले दवाखाना मा. चला ना मग, जाई होता आपण, चला. माय वा तुमना कोरता नाही ते कोणा कोरता बहीण? मग काय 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 दकाना बहीण, दकाना सुद्धा जीवनी वीराना अक्का त्या हातच नाही खडे. अशा खवड्या वई याद निसा कात कात निंग हातच नाही. नक्की बी दका तुम्ही कशा फटाफटा दिखी राहणार तुमना वाला. मग नाही जी माय अक्का, तुमनी वावले बलायले हो 2-3 दिन मग एकल्या कितलक तुम्ही ना तरफडा मारशात बरं का? हं? तीन शे ना बडो तुमले काय शे आते आयता खावा ना देन शेतस तुमना वाला. तुम्ही निसा पुढे पुढे करतीस मग तिले बी कधी सवय लागी मग. काय नाही ना माय, तू पोऱ्याना फजिता वजाती तिले कधी मांगाडी आटे मग मोठे बी जाय ते पोऱ्यांच्या तरी कितलाक वय माय तडे का कंपनी मा बी जावानं घर बी करानं मग पोऱ्यां जात तो दोन दही का रांधी का काय करी बरं बाईन जात रासे बड आय तो रे सातमा उतमा मग. अक्का मी काय सांगे रायनू माय म्हणतो सुरत बिरत फिरी येऊत जरा असं. हा आता लग्न सीझन पोरे सोरस कपडा बी लेना शेतस तडे मस्त भेटतस कपडा म्हणे. हा चालशात का तुम्ही काय जरा तुम्ही अंडर रास तटे तुम्ही काय कधी बी जाई येतीस मन संगे चालत ना मग. हा का नाही बरं? माय व तुला बी काय खरं नाही जगास देईन आडे म्हणा बोटेसी पडेल शे आणि तू मला खुशाल सुरत भलाय रायनी. माय व कितला हाल होतस मा काय माहिती नाही का सुरत जावाले रेले मा त्यांना घुसास त्यांना निघस मग मन हात असले का को दुसरा करलो का बाई जरा चांगला जमन को उ जाऊ दे ना म्हणा हात असले. हा मजा होत ना आपण. माय मा अक्का मग तेव्हा काय शे बरं जाना शे ते जाना शे तुमना उलट ध्यान लाग जाई ना माय. बरोबर आहे ना बहीण मग. हा मोठे बी जाय म्हणा हात दकस तू रंगते बोय वही चालनात दगतो कितला रेकार्ड बदली चालना त्यास नावाला तू खुशाल मारे आती सुरत बोलाय राहिनी चांगला माने बरावा तू चवना मा बरावशी मला माहिती शे ना. अक्का मी काय आते नाही सांगे राहिनो बरं का लगेच मग मी म्हणता 8-15 दिन माझा सूत मला बी तोर बीर भेडाया चेडायने राहायचे ना माई कितला उपद्र राहत बरं तिनं मला तोरणं उमानी तिले तेल लावानी मग टाकानी तिले बैडानी तिले पाकडानी तिले गायानी काय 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 राहत बीन बाहेर पण माय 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 अशी मग तशी सांग ना बहीण मग मी कशाला तर नावाला सुटू बहीण मग जाऊ दे ना मग जासूत ना आपण म्हणे बी चंपान जोडे कामची म्हणतो ती साड्या कसा मग अरे भरी लय माय म्हणतो मी बी एक सोंडा मा काय काम राहावं शे माले देखो ते दमडीनं काम नाही घडी भरणं रिकाम नाही ना गोट शे म्हणे वाली. हा बस करा जी बी ना अक्का बस करा बरं तुमना काम ना प्रसाद अशा बोटे सा तुमना सत्यानाश नाही अठ्ठ्यानाश वयले. दखा ना अक्का मी थरू ताईले सांगू दीदी माईले सांगू म्हणता सुरत जाऊत बेटा जाणे फिरी येऊ चौपाटी चापाटी अंबाजी माताना मंदिर मंदिर पण दिसणं काय नाही बिन पैसा सोडायला ते जूज बस नाही. हा फुकट मा सांगा दिसले अशा दवड्या मारतीन ते बस बेडासेन पुढे राहतीन एक नंबर गाडी मा.
तशी जेव्हा माहिती फुकट खाऊ. मग फुकट खाऊ शेतीस त्या बाया आपल्या दोन असेल सोडीस नी. अशी फुकट खाऊ शेतीस, तुले काय सांगू मी? असे दक ना तू. मला नको सांगू व बहीण तू. मला बटा माहिती शे कोणत्या बाया कशा शेतीस ने कोणत्या नाही. असे ना पीठ गेला ना सुरू हो दे तू सामान करानं. हा, बड्या बाई सांग गोड बोली बोली, गोड बोली बोली, ताटल्यान ताटल्या, ताटल्यान ताटल्या वातीस. आणि तिसा घरनं हो दे सुरू. कोणला देवा ते नाहीच. हा, घरमा लपाडी लपाडी सामान करतीस त्या. माय वा अक्का, सामान का लपाडा लपाडा नास का बरं? हा, कितला बी लपाडा, तो दखाईच जास पापडे टाकताना. मुलुक तो तुम्ही ना चोरी दोपी गिरली शात. पण पापडे तर टाकते ना, खाटला खुटला सर गली माना. मग. हाव माय, या बोटेसना परसादे काही बी तो नाही निघी जाय ना बी. इड वाकडं नको का वय ना ते. चला माय मा अक्का, तुम्ही मी बॅग बिग भरा. 8 दिन शे तुमना पाहिजे अजून चांगला वावा आले. हा व माय, इथलं कशा तुले जावानं आई बी गे बी नांग मागुशी गे भूत. हा? कितली कमाल आहे तुनी? कधी बी काही उदाडी देस. हा बिन, जाणशे म्हणजे जाणशे, कोणती बी हालत ना जाणशे, नाही का? <laughs> मग अक्का, तशीच राहू दे हो. जे मनमा उना म्हणजे ते करीश टाको. हा, दखते. कितला बडा ना विचार शेतस बिन तुना. अक्का, मग तुमना सोनं पान लागे बिन. हा, या गावना पाणी काय चांगलं शे का दादा? एक मा बाईचे सुधारी टाकस. हा, हो का? नको इतली वर नाही बाता करू बरं तू. चल आजी माय मग. येस मी हा. घर वाट टाकून तुमना आडर. हा माय. ए उरका बहीण. तूप दाट दिसू माझं जाईन कोणा पाहिन बी. हो अक्का. चाल बिन. जरासं गरमा गडबडी गडबडी लिहू दे.
मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुम्हाला अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ दखायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.